मी भरारी पथक प्रमुख घोळवे. आम्हाला अ, भ्रमणध्वनीद्वारे अ, सूचना मिळाल्यानुसार सांबार गल्ली मोहनबाग येथे आम्ही जाऊन अ, दोन गाड्या अ, अ, जप्त केल्या होत्या. तर एका गाडीचा अ, मालक जागेवर हजर झाल्याने सदर गाडी ओपन करून तपासली असता त्या गाडीमध्ये कोणतीही अ, चीज वस्तू किंवा रक्कम आढळून न आल्याने पंचनामा करून ताबा पावती घेऊन ती गाडी त्यांच्या ताब्यात देण्यात आली व दुसऱ्या गाडीचे मालक ज्या गाडीवर कोणताही नंबर नव्हता अशी गाडी आम्ही तिथून जप्त करून तिथे कोणतेही साहित्य ओपन करण्यासाठी नसल्याने ती गाडी पोलीस स्टेशन इथं आणली आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या सल्ल्याने सदर गाडी इथे पंचांसमक्ष ओपन केली असता सदर गाडीमध्ये अं, पाचशे रुपयाच्या दोनशे नोटा म्हणजे एक लाख रुपये आणि अं, एक दोन घड्याळ एका बॉक्समध्ये अं, निदर्शनास आढळून आलेले आहेत. अं, सदरचा पंचनामा केला आहे व पुढील प्रक्रिया चालू आहे.
कोणाचे होते पैसे काही?